कामती खुर्द येथे सराईत गुन्हेगार बबलू वालेकर सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार. गुंडगिरी, जबरी चोऱ्या करून अशांतता पसरवणारा वैजनाथ उर्फ बबलू सुरेश वालेकर, वयवर्ष एकोणतीस, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ, या सराईत गुन्हेगाराला दोन वर्षांसाठी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा आदेश बजावण्यात आला आहे. आगामी काळात होणारी लोकसभा निवडणूक आणि त्या अनुषंगाने शांतता अबाधित ठेवण्यासाठी गुन्हेगारी रेकॉर्ड असलेल्या आरोपींवर कारवाई सुरू आहे. तडीपारीची कारवाई केलेल्या वैजनाथ याच्या विरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत तसेच ग्रामीण भागातील मोहोळ तालुक्यातील कामती पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुंडागर्दी, शिवीगाळ, दमदाटी, जबरी चोरी, लोकांना इजा पोहोचवल्याबद्दल गंभीर स्वरूपाचे चार गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याच्या विरुद्ध तडीपार करण्याचे आदेश पोलीस उपायुक्त विजय कवाडे यांनी रविवार दिनांक दहा मार्च रोजी बजावले आहेत. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कवाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पवार, संगीता पाटील, फौजदार मुकेश गायकवाड, रमेश कोरशेगाव यांनी पार पाडल्याची माहिती विजापूर नाका पोलिसांनी सोमवारी पत्रकारांना दिली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.